मतदानाला सुरुवात झालेली आहे. दिनेश दुखंडे सोलापुरातनं माझ्यासोबत, विलास आठवले नांदेडमधनं, ऋषी देसाई बीडमधनं आपल्यासोबत असणार आहे, गजानन उमाटे अमरावतीतनं, दत्ता कानावटे अकोल्यातनं आणि राहुल झोरी उस्मानाबादमधनं असणार आहेत. अमरावतीला थेट जाऊयात. गजानन माझा सहकारी आपल्यासोबत आहे. गजानन, अमरावती देखील तितकंच महत्वाचा मतदारसंघ आहे, मतदानाला सुरुवात झालेली असेल, काय सांगशील?
नक्कीच हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि शिवसेनेची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. आपण ही दृश्य बघू शकतो, या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि लोकशाहीमध्ये मतदार सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्यामुळेच या मतदारांच्या स्वागतासाठी चक्क श्रीराम प्राथमिक शाळा या मतदान केंद्राबाहेर रांगोळी काढून मतदारांचं स्वागत केलं जात आहे आणि सकाळी जवळपास साडेसहा वाजतापासून हे लोक रांगेत लागून या ठिकाणी मतदानासाठी आलेले आपण बघू शकतो. सगळे लोक या मतदान केंद्रावर, याच मतदान केंद्रावर थोड्या वेळात महाआघाडीच्या उमेदवार नवनीत राणा मतदान करणार आहे. लोकांची ही गर्दी जी आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. हे दृश्य आहे, सकाळीपासून लोक रांगेत लागून आहे, मॉर्निंग वॉकला आले आणि त्यानंतर थेट या लोकशाहीच्या महापर्वामध्ये सहभागी व्हायला आलेले आहे. ही ही सगळी दृश्य आपण बघू शकतो. आपण अमरावतीचा जर विचार केला तर अमरावतीमध्ये माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात नवनीत राणा असा हा थेट सामना आहे, थेट लढत आहे, दोघांमध्ये काट्याची टक्कर असं म्हणायला हरकत नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित आघाडीचा उमेदवार आणि बीएसपीचा उमेदवार यांच्यामध्ये मतांचं विभाजन होणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जर मतांचं विभाजन झालं तर नेमका फायदा कुणाला होईल हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. गेल्या दोन निवडणुकांमध्ये तसं झालं होतं, मतांचं विभाजन झालं होतं दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला. यावेळेस काय होतं ते महत्त्वाचं आहे. आपण या ठिकाणी ही दृश्य जी आहे थेट मतदान वोटिंग सेंटरवरची ही दृश्य आहे आणि या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. जे जागरूक मतदार आहे ते या या देशाच्या संविधानाने जो अधिकार दिला, मूलभूत अधिकार दिला वोटिंग करण्याचा, तो अधिकार बजावत आहे. या ठिकाणी मतदानाला आलेले आहे आणि जी पहिल्या टप्प्यात मतदारांची मतदानाची टक्केवारी कमी होती विदर्भामध्ये, ती त्यापेक्षा जास्त मतदान होणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण बघू शकतो आज एक चांगली बाब अशी आहे की आज तापमान जे आहे ते या ठिकाणी कमी आहे, टेम्परेचर कमी आहे, ढगाळ हवामान आहे. काल अवकाळी पाऊस झाला त्यामुळे मतदारांना थोडा दिलासा आहे. दुपारी सुद्धा मतदार जे आहे ते मतदानासाठी येऊ शकतात. आपण ही गर्दी या ठिकाणी परत एकदा दाखवतो. विदर्भात तीन महत्त्वाचे मतदारसंघ आहेत, त्या तिन्ही मतदारसंघात मतदान होत आहे. अमरावतीत सगळ्यात मोठं, कारण की तिसऱ्यांदा आनंदराव अडसूळ आपलं नशीब या ठिकाणी आजमावत आहे आणि त्यांच्या विरोधात नवनीत राणा आहे. दोन हजार चौदा मध्ये एक लाख छत्तीस हजार मतांनी आनंदराव अडसूळ यांचा विजय झाला होता. परंतु यावेळेस काय होतं, कारण की तेव्हा मतांचं विभाजन झालं होतं, यावेळेस काय होतं हा सगळ्यात मोठा जो आहे तो प्रश्न आहे. हे आपण सगळी दृश्य थेट मतदारसंघातली आहे, मतदान केंद्रातली आहे. आपण आपण
थेट जाऊयात बीडला. ऋषी देसाई माझे सहकारी आपल्या सोबत आहेत बीडमधनं. बीडमधली काय स्थिती आहे ऋषी? मतदानाला सुरुवात झालेली असेल, कसा आहे नेमका प्रतिसाद मतदारांचा, काय सांगशील?
नक्कीच वैभव, आपण बघतोय बीडमध्येही maharashtra चं लक्ष लागलं होतं. तीन प्रमुख उमेदवार, पण भावा बहिणीची लढत, छत्तीस उमेदवार रिंगणात. या सगळ्यांनी हे सज्ज आहे मतदार राजासाठी आणि प्रचार यंत्रणेसाठी, निवडणूक यंत्रणेसाठी. मी आता जिथे उभा आहे ते नाथरा मतदान केंद्र आहे, जिथे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या त्याच्यासोबत प्रीतम मुंडे यांचंही या ठिकाणी मतदान होणार आहे. आपल्यासोबत ज्यांनी नाथरा मतदार केंद्रावर पहिलं मतदान केलं ते मतदार राजा आहेत, त्यांच्याशी बोलूया. एक तुमचं नाव काय?
प्रल्हाद राम चाटे.
बरं, आणि तुम्ही आज सकाळी चालवतात आणि आता मतदान केंद्र करून तुम्ही याला जाणार आहात, कामावर जाणार आहात.
कामावर जाणार जेवर काप.
ओके ओके, तुम्ही काय आवाहन कराल, कारण तुम्ही आज पहिले मतदार आहात, राजा आहात, लोकांना काय सांगाल की तुम्ही जसे आलात तसे इतरांना काय सांगाल मतदान करायला?
मतदान करून घ्या सगळं व्यवस्थित.
आणि एक मतदार आहेत, मतदान केलं आपण,
केलं मतदान.
बोट दाखवा आपल्या आधी. काय सांगाल इतरांना, काय आवाहन कराल?
त्यांना सांगू, सुरक्षित मतदान करून घेणे आणि पद्धतशीर मतदान पार पाडावे असं आमचे.
सगळ्यात महत्वाचं आहे, कारण या मतदारसंघाकडे maharashtra चं लक्ष लागलंय. आणि आता आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेंद्र आहेत. महेंद्र, maharashtra तली गाजलेली निवडणूक ही आहे, पण काहीसं वेगळं चित्र आहे. अत्यंत थोडक्या शब्दात तुम्ही काय विश्लेषण करा?
नक्कीच आपण पाहू शकतो बीड आणि म्हणल्यानंतर राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष आहे की याच बीडमध्ये डॉक्टर प्रीतम मुंडे ह्या देशातून सगळ्यात जास्त मतांनी निवडून आल्या होत्या. त्यामुळे एकंदरीत पाहता तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. आता मतदानाला सुरुवात झालेली आहे, हळूहळू मतदान होईल, लोक येत आहेत. दहा नंतर खरं रूप आता कळणार आहे की मतदार खरोखरच जागृत आहेत का आणि मतदानाची टक्केवारी ही दहा नंतर आपल्याला सध्या तरी कळणार. मात्र एकंदरीत आता सकाळी सात वाजल्यापासून या नाथरामध्ये मतदानाला सुरुवात आहे आणि आता जर आपण पाहिलं तर लोक उत्साहाने येत आहेत, मतदान करायला येत आहेत. सात वाजतापासूनच सुरू झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत पाहतो तर दहाच्या नंतर आपल्याला स्पष्ट दिसेल.
एकच फक्त हा मतदान, हे जे मतदान केंद्र आहे ते महत्वाचं अशासाठी आहे कारण इथं धनंजय मुंडेंचं मतदान आहे, पंकजा मुंडेंचं आहे, प्रीतमताई मुंडे आणि मुंडे परिवाराचं आहे.
राईट ऋषी, नक्कीच, म्हणून हा मतदारसंघ अत्यंत महत्वाचा आहे. ऋषी ऋषी पुन्हा मी तुमच्याकडे येतोच.
हे त्यांची किती वाजता वेगळं असेल?
डेफिनेटली तिथले जे अपडेट्स आहेत ऋषी आपण घेणारच आहोत. मात्र थेट जाऊयात, दत्ता कनावटे देखील माझ्यासोबत आहेत अकोल्यातनं आपल्या सोबत, कारण अकोल्यातनं एक मोठी बातमी आता येते. अकोल्यामध्ये व्हीव्हीपॅट मशीनमध्ये बिघाड झालेला आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, बूथ क्रमांक एकशे छत्तीस मधील बूथवरती बिघाड झालेला आहे. व्हीव्हीपॅट मशीन जे आहे ते बिघडलेलं, आताची मोठी बातमी आपण बघतोय. अकोल्यात आताची सगळ्यात मोठी बातमी, बूथ क्रमांक एकशे छत्तीस मध्ये बिघाड झालेला आहे व्हीव्हीपॅट मशीन मध्ये. दत्ता कानवटे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. दत्ता, काय नेमकं झालेलं आहे? अधिकारी तिथे पोहोचलेले असतील, धावपळ सुरू असेल.
हो हो खरं तर या मशीनची तपासणी सुरू आहे. एकशे छत्तीस नंबर बूथ क्रमांकावरती हा बिघड झालेला आहे. व्हीव्हीपॅट मशीन जी आहे तर त्याच्यामध्ये मशीन्समधून जे आहे ते स्लिप्स येण्याचा प्रॉब्लेम्स आहे आणि मतदान केंद्रावरती सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे ती याची तपासणी सध्या सुरू आहे. परंतु वैभव, मी जे आहे ते एकशे एकोणऐंशी क्रमांकाच्या बूथवरती आहे आणि या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी मतदान होत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक जमत आहेत. सकाळपासून गर्दी सुरू झालेली आहे. या बाहेरच्या साईडला मतदार याद्या ठेवलेल्या आहेत. त्या मतदार याद्यांच्या माध्यमातून लोक आपलं मतदार यादीतलं नाव तपासतात आणि त्यानंतर मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करत आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघाकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागलेलं होतं. एक काका आहेत आता आपल्या बरोबर ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा मतदान केलेलं आहे. काय सांगाल, मतदान केले तुम्ही आज?
आज सवेरे आते आते पर सबसे पहले हम लोगों ने हमारी धर्मपत्नी के साथ में मतदान किया. मतदान करना हम लोगों का अधिकार है, वो अधिकार का मैंने फायदा लिया है. और मैं सभी लोगों से वो करता हूँ कि सभी लोगों ने मतदान करना चाहिए. आपके एक मतदान से आपको अच्छा सांसद मिलता है.
तर अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी काका बोललेत की आपल्या एका मतदानाने आपल्याला एक खासदार मिळतो आहे. तर अशा पद्धतीने या अकोला मतदारसंघातून मतदान चालू आहे. या ठिकाणी संजय धोत्रे आहेत, प्रकाश आंबेडकर आहेत, हिदायत पटेल आहेत, त्याचबरोबर असे अकरा जे आहेत लोकसभेचे उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत आणि प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीमुळे सुद्धा या मतदारसंघामध्ये रंजकता निर्माण झाली होती आणि आज या सगळ्यांसाठी उमेदवार उमेदवारांसाठी या ठिकाणी मतदान होत आहे.
नक्कीच दत्ता, जे तिकडे आता मतदानासाठी मतदार पोहोचतायत त्यांना विचारशील काय मुद्दे डोक्यात ठेवून ते तिथे येत आहेत मतदानाला, ते देखील विचार.
हो, नक्कीच विचारण्याचा प्रयत्न करतो मी. या ठिकाणी बरेचसे मतदार सुद्धा जमलेले आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो मी. तुम्ही काय सांगाल, आज सकाळी सकाळी तुम्ही मतदानाला आलेला आहात, कुठले मुद्दे तुमच्या डोक्यामध्ये आहेत आणि विकासाची काय अपेक्षा आहे?
अ, विकास हा सर्वसमावेशी असला पाहिजे आणि अ, आ, बऱ्याच वर्षापासून अकोल्याला विकासाची अ, प्रतीक्षा होती. तर जो कोणी उमेदवार निवडून येईल त्यांनी अकोल्याचा विकास करून अकोल्याला एक मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जरूर करावं, हीच एक अपेक्षा आहे.
बरं, अशा कुठल्या अपेक्षा आहेत अकोल्यामध्ये, कुठला विकास होणं गरजेचं आहे, कुठले मुद्दे आणखीन बाकी राहिलेले आहेत?
इथे पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. पाण्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करणं जरुरी आहे. तसंच अ, सांडपाण्याची व्यवस्था एक महत्त्वाचा विषय आहे. नंतर या भागात रोजगारासाठी काही ना काही महत्त्वाचे काम करणं जरुरी आहे. मुंबई पुण्याकडे सगळा रोजगार एकवटलेला आहे, तो maharashtra त आणि विदर्भात सगळीकडे पसरावा ही अ, सामान्य मतदाराची अपेक्षा आहे.
ओके, रोजगाराचा सुद्धा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. तर अशा वैभव, अशा पद्धतीने लोक या ठिकाणी मतदान करण्यासाठी येत आहेत आणि आपल्या अपेक्षा सुद्धा व्यक्त करतायत.
नक्कीच दत्ता, पुन्हा तुझ्याकडे येतो, मात्र आपण थेट जाऊयात विलास आठवले माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. विलास, नांदेडची ही जागा देखील तितकीच महत्वाची, मात्र मला इथून लढायचं नाहीये असं अशोक चव्हाण यांनी सांगितलेलं होतं, निवडणूक लढायचीच नव्हती त्यांना, मात्र ऐन वेळेला आपण बघितलं वरनं हायकमांडनं त्यांना आदेश दिले आणि त्याच्यानंतर त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागलं. काय नेमकी स्थिती आहे सध्या नांदेडची, काय सांगाल?
जसं हे वैभव हेमंत देसाईंनी असं म्हटलं की जातीची लढाई टोकदार करण्याचा प्रयत्न बहुजन वंचित आघाडीने केला आणि तो पाहायला मिळतो. नांदेडमध्ये लढाई अशोक चव्हाण विरुद्ध प्रतापराव चिखलीकर अशी नाहीये. जशी maharashtra त ही लढाई वंचित विरुद्ध भाजप अशी पाहायला मिळते तशी ती नांदेडमध्ये पाहायला मिळते. याचं कारण असं आहे की Congress आणि वंचित बहुजनचे जे वोट्स आहेत ते एकच आहेत आणि या जीवावर Congress आतापर्यंत सत्तेवर आली आणि आत्ता मात्र Congress च्या बाजूने हे मतदान पन्नास पन्नास टक्के पाहायला मिळत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की नुकसान होणार आहे ते Congress आणि राष्ट्रवादी Congress आघाडीचं होणार आहे आणि फायदा मात्र भाजपला होणार आहे. गेल्या वेळेला डी बी पाटील जे भाजपचे उमेदवार होते ते थोडेसे कमकुवत होते, पण यावेळेला प्रताप प्रतापराव चिखलीकर पैशानी म्हणजे त्यांच्याकडे संपत्ती किंवा जी यंत्रणा आहे ती मोठी आहे आणि त्याचबरोबर त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिकीट दिले. हे निवडणूक लढवत नव्हते, पण त्यांना भाजपने आदेश दिला की तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे, जे पुढे होईल ते पाहू. याचा अर्थ स्पष्ट आहे, बारामती, नांदेड, सोलापूर या सगळ्या जागांवर भाजपने आपलं लक्ष केंद्रित केलं. सगळी यंत्रणा जी आहे ती लावलेली आहे आणि लढाई आता Congress विरुद्ध वंचित अशी इथे पाहायला मिळते. म्हणून याचा याचा अर्थ स्पष्ट आहे की अशोक चव्हाणांना ही निवडणूक थोडीशी जड जाणार आहे. पण ज्या ज्या प्रकारे अशोक चव्हाणांना मोदी लाटेमध्ये तारलं होतं नांदेडने, त्यामुळे ही तिरंगी लढत यशपाल भिंगे, प्रतापराव चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांच्यामध्ये पाहायला मिळेल.
हम्म
त्यामध्ये कुणाचा विजय होईल हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल.
नक्कीच विलास, हा पुन्हा तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे अपडेट्स आपण घेणार आहोत. गजानन उमाटे माझे सहकारी अमरावतीतनं आपल्या सोबत आहेत. अमरावतीची लढत देखील तितकीच महत्वाची, कारण आनंदराव अडसूळ विरुद्ध नवनीत राणा असा हा थेट सामना जो आहे तो रंगतोय. आता मतदानाला सुरुवात सात वाजता झालेली आहे. गजानन, काय सांगशील, कसा आहे उत्साह मतदारांमध्ये?
नक्कीच वैभव, मोठा उत्साह पाहायला मिळतोय. आपण ही लांबच लांब रांग आणि गेल्या जवळपास पंचेचाळीस मिनिटापासून अशीच रांग आहे. लोक येत आहेत आणि मतदानासाठी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावत आहे. या ठिकाणी ही रांग परत एकदा मी संपूर्ण रांग तुम्हाला दाखवतोय. लांबच लांब रांग लागली आहे. सगळे ज्येष्ठ नागरिक, तरुण, महिला घराबाहेर पडल्या आणि लोकशाहीच्या या महापर्वामध्ये सहभागी होत आहे. आपण बघू शकतो हे दृश्य. अमरावती लोकसभेचं आपण जर हे बघितलं समीकरण, तर या ठिकाणी नवनीत राणा विरुद्ध आनंदराव अडसूळ अशी लढत होती आणि काट्याची टक्कर या ठिकाणी आहे. अमरावतीमधनं तिसऱ्यांदा आनंदराव अडसूळ लोकसभेच्या रिंगणात आहे, तर नवनीत राणाचा गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एक लाख छत्तीस हजार मतांनी पराभव झाला होता, मतांचं विभाजन झालं होतं. परंतु यावेळेस काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दोघांमध्ये थेट टक्कर असली तरी या ठिकाणी वंचित आघाडीचा उमेदवार आहे, बीएसपीचा उमेदवार आहे, ते किती मतं घेतात यावर जय आणि पराजयाचं गणित जे आहे ते अवलंबून आहे. कारण की मतांचं विभाजन होतं का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यावरच सगळी गणित जी आहे ती अवलंबून आहे. पश्चिम विदर्भामध्ये शिवसेनेचे हे दोन्ही गड आहे, म्हणजे बुलढाणा असो किंवा अमरावती असो, ही त्यामुळे इथे शिवसेनेची प्रतिष्ठा जास्त पणाला लागलेली आहे. आणि मतदारांचा कौल काय आहे, इथे जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा ग्रामीण मतदार आहे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि देशात खूप प्रसिद्ध असलेला मेळघाट जो प्रसि परिसर आहे जिथे कुपोषण आहे, अनेक समस्या आहेत, त्या भागातले मतदार नेमका काय कौल देतात, शहरी भागातले मतदार नेमका काय कौल देतात, कारण की नवनीत राणा या महाआघाडीच्या उमेदवार आहे, युवा स्वाभिमानच्या या पक्षावर त्या लढतायत, परंतु त्यांना राष्ट्रवादी Congress, Congress सगळ्यांचा पाठिंबा या ठिकाणी आहे. आनंदराव अडसूळ यांच्यासाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचार सभा घेतली, भाजपतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी संपूर्ण ताकद या ठिकाणी पणाला लावलेली आहे.
नक्कीच
तर नवनीत राणा यांच्यासाठी स्वतः शरद पवार यांनी या ठिकाणी प्रचार सभा घेतली, धनंजय मुंडे यांनी प्रचार सभा घेतली, दोन्ही पक्षांनी संपूर्ण संपूर्ण ताकद पणाला लावली होती.
नक्कीच गजानन, राईट,
परंतु आज मतदारांचा नेमका काय कौल असेल संपूर्ण दिवसभरात, दुसरं महत्त्वाचं म्हणजे मतदारांची टक्केवारी किती असेल त्यावरही सगळी गणितं जी आहे ती अवलंबून आहे.
नक्कीच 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 गजानन. तर आपण बघतो अमरावतीमध्ये ही काटेकी टक्कर जी आहे ती बघायला मिळते आणि अर्थात युतीनं सगळी आपली ताकद जी आहे ती तिकडे पणाला लावलेली आहे. एक छोटासा थेट जाऊयात उस्मानाबाद इथं राहुल झोरी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. उस्मानाबादची लढत तितकीच महत्वाची, ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजित सिंह पाटील. उस्मानाबादमध्ये नेमकी काय स्थिती आहे राहुल, काय सांगशील? मतदार राजा पोहोचतोय का मतदान केंद्रामध्ये, कसा उत्साह?
इथून नाही दिसणार, तुम्ही पाठी लाईन लावून बसा.
तर मराठवाड्यातली सगळ्यात वादग्रस्त अशी ही लढत म्हणता येईल, कारण ज्या पद्धतीनं प्रचाराचे अनेक मुद्दे गाजले, क्लिप्स असतील, व्हायरल अनेक गोष्टी असतील, या सगळ्यामुळे ही खरं तर निवडणूक अतिशय चुरशी अशी ठरली होती. सध्या मी जिथं उभा आहे ती आहे गोवर्धनवाडी, अर्थातच ओमराजे निंबाळकर शिवसेनेचे उमेदवार जे आहेत त्यांचं हे गाव आहे. काही वेळापूर्वीच ओमराजे निंबाळकर यांनी मतदान देखील इथं केलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर सुरुवातीला ही लढत एकतर्फी होईल की काय असं वाटत होतं, मात्र दुसरीकडे ज्या पद्धतीने प्रचार झाला आता एक चुरशीची लढत इथं पाहायला मिळते. मतदारांचा प्रतिसाद जो आहे सकाळपासून अगदीच चांगला आहे आणि वैभव एकंदरीत बघितलं तर मराठवाडा पारा चांगला असतो आपल्याला, त्यामुळे शक्यतो सर्व मतदार जो आहे तो उन्हाच्या आधीच मतदान करण्यासाठी प्रयत्न करतोय. साधारण रांगा लागलेल्या आहेत आणि नेमकं कशा पद्धतीनं मतदानाचा टक्का वाढतोय हे पाहणं महत्वाचं आहे, कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट बदलणारा टक्का हा कायम मतदानाचा वाढणारा टक्का हा कायम बदल सुचवत असतो. त्यामुळे उस्मानाबादमध्ये जर मतदानाचा टक्का वाढला तर नक्कीच ही लढत अतिशय चुरशीची होईल. वैभव.
नक्कीच राहुल, पुन्हा आम्ही तुझ्याकडे येतो, तुझ्याकडनं आपण अपडेट्स घेणार आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.